नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला म्हशींच्या बाजारामध्ये. सांगोला म्हैस बाजारामधील म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध त्यांचं प्रमाण, त्यांचा गाभण काळ, राहिलेले दिवस याबद्दल सविस्तरपणे माहिती घेणार आहोत आपण. मित्रांनो, सांगोला बाजारात प्रत्येक रविवारी सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत या वेळेमध्ये भरतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला म्हशींसोबतच खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, एच एफ गाई, एच एफ पाड्या, शेळी, मेंढी, बोकड हे सर्व काही एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. एक वेळ सांगोला बाजाराला अवश्य भेट द्या. चला जाणून घेऊयात आजच्या सांगोला बाजाराबद्दलची अधिक माहिती. मामा, काय म्हणता किंमत?
पंच्याण्णव इन म्हणायचं नाही, पक्की माहिती द्यायची.
मामा, काय म्हणता किंमत?
कोणची
किंमत काय सांगताय?
दिले म्हैस ते त्यात आड्याला.
कितीला विकली? विकली कितीला?
हा, विचारा.
कितीला विकली? कितीला?
चल, गाडी कुठे?
सत्तर हजार विकली. वेळ किती वय म्हशीचं?
दूध किती देते सांगा.
तिसरं.
हे काय?
दुधाला कसे आहे? तीन लिटर एका मला, तीन लिटर एका मला
नऊ लिटर दूध आहे मला.
दोन टाइम नऊ लिटर देते.
पाच चार.
गाव कोणतं आपल्या?
सहावं सहावे सहावे करा.
सावे.
हा, हरिंबडे.
चाल चाल.
ए अरे.
नाही, ती दिली आहे त्याने. माझी बाग आहे लागलोय मी.
मामा, आपले आहे गाई म्हैस? बा, काय म्हणता म्हशीची किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. वेत किती आहे म्हशीचं?
दुसरा.
दुधाला कशी आहे?
दुधा चार पाच मिळते.
एका टायमाला. मामा, काय म्हणता किंमत?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरं. दुधाला कशी आहे?
चार चार लिटर आहे.
खाली काय आहे आता?
रेड आहे.
रेड झालेलं आहे.
चंद्रभागेच्या पाण्यावर बसलेला नंबर एक त्या ताज्या उसाच्या रसामध्ये आलं घातलेला आहे, लिंबू घातलेला आहे. पाहिजे तेवढा बर्फ घ्या, थंडगार रस प्या आणि मग पुढे निघा.
बाबा काय म्हणता किंमत?
हो, साठ हजार.
किंमत काय सांगताय? साठ हजार रुपये.
हां, ही चौथा आहे.
वेत किती वय? दुधाला कशी आहे?
दुधाला चार लिटर दूध आहे.
एका टायमाला चार पिते.
हां,
किती आणलेत म्हशी एकूण?
सहा त्या.
बरं, ह्या म्हशीच काय म्हणते समोरच्या?
हे जे
समोर आहे ती पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
वेत किती वयाचा?
हिचं तिसरा आहे.
दुधाला
दुधाला सहा सात सहा सात आहे.
दोन टाइम मिळून
दोन टायमाला तेरा लिटर दूध आहे.
दोन टाइम तेरा मिळते.
हम्म.
आपले काय काय म्हणता किंमत?
एक तीस.
किती म्हणताय?
एक तीस.
बरं, वेत किती आहे म्हशीचं?
हा, हे दुसरी.
वेत दुसरं. दुधाला कशी आहे?
पाच पाच लिटर
एका टायमाला पाच लिटर पिळते.
एक टायमाला
आता दिवस किती बाकी आहेत अजून?
आणि एक दहा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत अजून. आपले काय काय म्हणते किंमत?
पाहिजे तेवढा बर्फ आहे. पाच मिनिटं इथे थांबा, थंडगार सावलीला बसा, थंडगार रस घ्या आणि मग पुढे निघा.
काय म्हणते किंमत म्हशीची?
काय नव्वद.
नव्वद.
हा, दुसरं आहे.
वेत किती वय? दुधाला कशी आहे?
पाच दोन्ही दहा.
पाच लिटर एका टायमाला चालते.
हो,
आता दिवस किती बाकी आहेत काय?
एक दहा दिवस बाकी आहेत अजून.
दहा दिवस बाकी आहेत. गाव कोणता?
सातारा.
सातारा. नाव आणि मोबाईल नंबर.
रोहित कांबळे, सत्याहत्तर दहा सत्याऐंशी पंचवीस सत्तर.
सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होणार का?
होणार की.
एकच आणली का?
हा.
काय म्हणता किंमत?
किती म्हणता किंमत? पंचावन्न. किती वेळ आहे आता? वेत तिसरं. खाली काय आहे आता? वेलेले आहे का? दोन महिन्यापूर्वी वेलेले आहे. दुधाचं प्रमाण कसं आहे? एका टायमाला दोन टाईम? दोन टाईम सात लिटर. काय म्हणता किंमत?
पैसे किंमत पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
हां, तिथं साठ.
बरं, या म्हशीचं काय सांगताय? साठ. किती वेळ त्याचे?
तिसरा आहे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला दहा लिटर दूध आहे.
बरं, आता खाली काय आहे?
रेडी आहे.
मला अडचण आहे म्हणून मी काय
या म्हशीचं काय म्हणताय?
त्या म्हशीचं सांगायला साठ हजार आहे, व्याली आहे, रेडी आहे खाली.
दुधाला
दूध आहे सात लिटर, आठ लिटर.
समोरची आपलीच आहे का?
नाही.
घेतले नाही आता.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तानाजी केराप्पा लेंगरे, सांगोला, सत्त्याण्णव सदुसष्ट डबल झिरो बत्तीस अडोतीस.
प्रत्येक सांगोला बाजार तुम्ही असता.
हो, आपलं गाव सांगोला आहे.
काय म्हणतो किंमत?
एक वीस.
एक लाख वीस हजार. वेत किती आहे? किती वेताचे? वेत वेत दुधाला कसे आहे?
तिसरं. दुधाला देते साडेचार.
एका टायमाला साडेचार लिटर. दिवस किती बाकी आहेत काय? दिवस दहा दिवस बाकी आहेत अजून.
दहा दिवस आहे, दहा. लावा.
अरे त्या माणसाला विचारायची गरज नाही, मी शिवतोय मग त्या माणसाला
आला का दादा? सोळा लिटरची म्हैस आहे.
म्हणलं.
पाच म्हशी द्या.
काय म्हणता किंमत? किंमत काय म्हणताय समोरची?
उंचीची समोर नव्वद हजार.
बरं, वेत
तिसरा आहे.
दुधाला कसे आहे?
दूध पाच पाच लिटर आहे.
तिचं काय म्हणता दोन नंबरचं?
तिचं साठ हजार रुपये.
साठ हजार. किती वेताचे?
दुसऱ्यांदा आहे.
दुधाला
तीन तीन.
तीन तीन लिटर. बरं, समोरच काय म्हणताय?
गाभण आहे.
का पण आहे. किती वेताचे?
हे पाचवी येत आहे. बोला बोला.
त्याची काय म्हणता किंमत?
तिचे सत्तर हजार रुपये.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा,
नाव, मोबाईल नंबर.
नाव आप्पासाहेब लेंगरे. नंबर पंच्याहत्तर नव्वद सहासष्ट अठ्ठ्याहत्तर एकोणनव्वद.
काय म्हणते रेडीची किंमत?
रेडी किंमत साठ हजार सांगतोय.
साठ हजार रुपये.
हा,
वेत किती वय इथं? पहिला रोज आहे.
पहिल्यावरच आहे आता.
बरं, गाभण आहे का आता?
गाभण गाभण नाही अजून.
गाभण नाही.
दोन महिने झालेत लावून,
अं,
म्हणजे लावून दोन महिने, भरवून दोन महिने झाले.
म्हणजे रेडा भरवलेला आहे कसं?
हा, इंजेक्शन भरवले.
इंजेक्शन भरले, सिमेंट भरलेलं आहे.
हा, सिमेंट भरला.
बरं, भरून दोन महिने झालेत.
हा, किंमत साठ हजार सांगतोय मी.
काय म्हणतो किंमत मग? साठ हजार. शेवट द्यायची काय होईल?
हा, दे दे पंचेचाळीस आले तर.
पंचेचाळीसपर्यंत द्यायची.
हा, अं, समाधान लक्ष्मण अनुसे, चिंचोली.
नाव आणि मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन्न एकोणऐंशी बावीस अं, तेरा.
हे आता घेतले.
घेतली? किती कितीला घेतली?
हे शहाऐंशी हजारला घेतले आता.
शहाऐंशी हजारला घेतली. किती वेळ त्याचे आहे?
हे आता तिसऱ्या वेताचे.
बरं, दुधाला कसे आहे काय?
हिला दूध दोन्ही टायमाचं दहा अकरा लिटर दूध आहे.
बर, आता
एका टायमाला सहा, एका टायमाला पाच.
आता गाभण आहे का?
आता सध्या गाभण आहे म्हैस.
किती महिन्याची गाभण आहे?
आता आता हे फक्त आठ दहा दिवसाची बाकी आहे यायला.
बरं, अडसून येणार आहे.
हा, येणार आहे.
ठीक आहे. काय म्हणते किंमत मामा? पंच्याहत्तर हजार रुपये. वेत किती आहे? पहिल्यावर आहे. वेलेली आहे का आता? काय आहे खाली? रेड आहे. दूध किती निघते काय एका टायमाला? एका टायमाला साडेतीन लिटर एका टायमाला. ते आपली जागा.
हा, एकदा
तिचे काय सांगताय? एक लाख दहा हजार रुपये. हिचं वेत किती आहे?
हे चौथा आहे,
चौथ्यांदा वेली. खाली काय आहे आता?
रेड आहे,
वेड आहे. दुधाचं प्रमाण कसं आहे काय?
आहे सहा सहा लिटर.
एका टायमाला सहा लिटर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Kokate,
Mobile number.
Ramdas Kokate.
Mobile.
Mobile अठ्ठ्याण्णव नव्वद
हम्म.
बहात्तर पंचेचाळीस एकोणनव्वद.
गाव सराटी.
सराटे. हां.
ते आपले आहे काय? काय म्हणता किंमत? पासष्ट हजार रुपये. किती वेळ त्याची म्हैस आहे? तिसऱ्या वेळ त्याची. दुधाला कसे आहे? चार चार एका टायमाला. गाव अकलूज.
कुठं एकार वाद काय असलं नेऊ नका, पोपटच आहे त्यो. हो तर बघा की रेडी कुठलं तोंड बघायचं रेडीचं. कडदात शिल्लक आहे रेडी.
मग काय म्हणता किंमत? बा काय म्हणता पंढरपूरची किंमत?
किंमत पंच्याहत्तर सांगितले.
पंच्याहत्तर. किती वेळ त्याचे आहे?
तिसरे येताचे.
तर खाली काय आहे आता?
रेडी आहे.
रेडे. दूध देण्याचं प्रमाण?
दहा लिटर.
दोन टाइम दहा लिटर.
दोन टाइम दहा लिटर.
शेवट काय होईल द्यायची किंमत?
याची किंमत सत्तर आली तर देऊ की.
सत्तरपर्यंत द्यायची. एकच आणली काय?
एकच आहे.
शूटिंगवर पाठवत आहे.
काय म्हणता किंमत?
हिची नव्वद हजार.
नव्वद. वेत किती आहे?
ही दुसऱ्या येताचे.
दुधाला कसे आहे?
अं, चार पाच चार पाच येते.
आता दिवस किती बाकी आहेत काय?
अजून एक अं, आठ दहा दिवस बाकी आहेत.
आठ दिवस बाकी आहेत. या म्हशीच काय सांगताय?
तिचं सत्तर हजार.
वेत?
अं, तिसरा आहे.
दुधाला कशी आहे काय?
पाच सहा पाच सहा देते.
बरं, ह्याचे दिवस किती बाकी आहेत?
अं, हिला एक पंधरा दिवस बाकी आहेत.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, रोहित वांगदरे माझं नाव. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस वीस सात हजार पाच.
गाव?
बेंबळे.
बेंबळे.
कुठल्या?
कितीला विकली?
दिली पंच्याऐंशीला विकली.
पंच्याऐंशीला विकली.
हम्म.
किती वेळ त्याची?
तिसऱ्या येताचे.
दुधाला?
पाच पाच लिटर पिळी.
बरं, तर दिवस किती बाकी आहेत?
बारा दिवस आहेत, दहा बारा दिवस आहेत.
बरं, एकच आणली होती का?
दोन आणल्या, दुसऱ्या दोन विकल्या.
ते बी विकले.